गुड मॉर्निंग मित्रांनो, तर कसे आहात सर्व? मजेत आहात ना? तर असायलाच पाहिजे. तर मित्रांनो, आज आम्ही आलो इकडे खेळायला. आज सकाळी सकाळी आलोय. आज वाजले, आता वाजले सकाळचे 6 आणि आम्ही आता आलोय खेळायला सकाळी, कारण नंतर थोड्या वेळात भरपूर ऊन होतो इकडे दुबईमध्ये. चला थोड्या वेळात दाखवतो तुम्हाला आमची टीम. चला भेटू थोड्या वेळात. टी शर्टची ओपनिंग आहे बघा, ही टी शर्ट आहे ओपनिंग आणि पुढून दाखव. बघा. सकाळ सकाळ हे वातावरण बघा एकदम. बघा इकडे मैदानामध्ये पोहोचलो. इकडे दुसरी टीम खेळते, ती तिकडे एक टीम आणि तिकडे आपली पोरं खेळतायत आणि इकडे अजून एक दुसरी टीम. 4 पिच आहेत आणि तिकडे 2 आहेत, 6 पिच आहेत. आणि अर्ध लोक रोडवरती खेळतात. बघा इकडे रोडवरती पण खेळतात, रोडवरती पण पिच बनवले. यश भाऊ, टी शर्टची ओपनिंग आहे आमच्या, दाखवा टी शर्टचा लोगो आमच्या. हा, Shrivardhan Titans 11 Dubai. आमची प्रॅक्टिस चालू आहे थोडी, आता मॅच चालू होणार आहे.
धुम चाले धुम चाले धुम.
अरे कुणाची सायकल आणली?
ब्लॉग मी टाका.
सायकल कुणाची आणली तू छोटीवाली? आमचे आता बॅट्समॅन आलेले आहेत, जरा सोनापूरला राहतात, लय लांब गेले. आमचे जवळ होते, एका बिल्डिंग मध्ये राहायचो. आता सोनापूरला आता काय ते धूम बाईक घेऊन आले, 2 बाईक कुठे घेऊन गेले जवळ त्यांच्या.
काय तो फसवली ना आम्हाला.
पहिला आल्यास पहिला बघतोय सूर्य उगवताना. आणि आता एवढा लवकर तर कधी आम्ही उठलो नाही बाबा. मी तर नाही उठला, हे लोक आलेलं गेले रविवारी. चला आमचं कॅप्टन टॉस हरलेले आहेत, पण तरी पण आम्हाला पहिली बॅटिंग भेटले. हा, काय बोलशील तुम्ही बॅटिंग करून काय तुमचा स्कोअर काय बनवू शकता?
तसंच आपण बघूया आता. आमचा स्कोअर असेल 150च्या आसपासच असेल.
150 किती ओव्हरला?
चांगलंच हो. 8 ओव्हरला.
म्हणजे आज बघायला लागेल कशी बॅटिंग होते ती, समजेल
हो.
स्वप्नील
यांच्या फिल्डर कडून, बॅट्समॅन कडून.
आहेत बॅट्समन पण आहेत चांगले. तेजस, सुयोग, स्वप्नील.
नमस्कार, गुड मॉर्निंग. फुल नाही काढत.
बॅटिंग असल्या कारणानं सगळे बाउंड्रीवरती गेलेत बॉल आणायला, म्हणजे कसं पटापट बॉल आणला की कचाकच भरलेला आहे मैदान. सकाळ सकाळी भरपूर येतात खेळायला. इकडे फोटोशूट चालू आहे. नवीन टी शर्टचं उद्घाटन आहे आज.
पाठून 0-0.
हा, टाळ्या वाजवत देते.
2-0.
टी शर्ट एक नंबर वाटते. त्याला आमची ओपनिंग जोडी उतरले, बघूया आता किती स्कोअर बनवत आहेत. किती ओव्हरची मॅच आहे हे? किती ओव्हरची मॅच आहे कॅप्टन?
8 8.
8 ओव्हरची मॅच आहे. इकडे स्कोअर बोर्ड आहेत विपुल गाणीचे आयकॉन,
6.
म्हणजे लाजलं लाजलं. आणि इकडे इकडे यांचा फोटोशूट कधीच संपणार नाही, न संपणारा फोटोशूट. जोपर्यंत सूर्य त्याचा तांडव दाखवित नाही तोपर्यंत हा फोटोशूट चालूच राहणार आहे.
मॅच चालू होते.
बाकी मॅच चालू होते. त्याला पहिलाच बॉल टाकतोय, बघूया आता. Sharjah boys आणि Shrivardhan Titans 11 Dubai. चला मॅच चालू आहे. 2 बॉल झालेत आणि बघूया, दाखवू थोड्या वेळात. काय एकदम पूर्ण मॅच नाही दाखवणार आहे, किती स्कोअर बनतो ते दाखवणार. आमचे आता टीमचे कॅप्टन गेलेले आहेत. आउट झाल्यावर चर्चा करताना. 7 रन झाले, एक विकेट. 15 रन झालेले आहेत 2 ओव्हर टीमचे. तर 3 ओव्हर संपलेले आहेत ना, 21 रन झालेले आहेत. गेला एक नंबर.
अजयचा सुंदर असा
गॅस सुटलेले आहे
हा आहे.
आणि मारलेला आहे
कॅच होती परंतु सिक्स गेला आहे.
6.
शॉट रे.
गेला बाहेर, गेला गेला रे गेला.
कडक. रूमात तोच वाजवत बसला.
शॉट रे, शॉट रे.
षटकार, बाउंड्री.
शॉट रे, शॉट रे. कडक एक नंबर शॉट रे.
षटकार.
6 6. याला.
आणि स्टार्ट. भारी येते.
गॅप आहे, गॅप आहे.
बस रे, वेल रनिंग. याला गेली गेली चार.
किती झाला स्कोर? 70 83 ला विन. मेळ रांडाचं.
बस बस रुको थांब. कभी भी ऐसा फील्डर नहीं है, कभी भी आ सकता है. जा जा जा.
शाबास शाबास.
पहिली मॅच जिंकलेली आहेत पोरं आणि दुसऱ्या मॅचची इनिंग, पहिली इनिंग झाले. आम्हाला 83 रन बनवायचे आहेत दुसऱ्या मॅचला. आमचे ओपनिंग जोडी गेले सोनापूरवाले, सुयोग आणि चिराग. अंपायरगिरी सांभाळणारे विपुल करण. दुसऱ्या मॅचचा पहिला स्टार्ट चालू होतोय. पहिला बॉल, ओ पहिलाच बॉल आणि बाउंड्री. बाउंड्रीकडे चाय टाइम चालू आहे, टी टाइम. आमचे करते धरते आणि इकडे आमचे कॅप्टन पण दोन्ही मॅचला टॉस हरणार आहे.
आणि याच तऱ्हे 70 70 षटकार.
आणि स्कोरबोर्डवर आता आले सुशांत. चला बघूया, दुसरा बॉल मारलेला आहे आणि दुसरा ही बाउंड्री. बाउंड्री तर थोडा चांगली जर्सी लकी आहे, बोलायला हरकत नाही. हो, आणि तिसरा, बाई खतरनाक
जर जिंकलो तर सांगतोय.
विकेट. हो, चिराग भाऊ आमच्या.
तू नाही आहे, तुला कोण नाही चाटणार, फुकट पण नाही घेणार तो.
हो,
गेली.
मस्त यार केदार.
आमच्या टीमचा स्कोर किती झाला? कुठं गेला?
27.
27 झालेला, 27 झालेला आहे स्कोर.
27 झालेत. दुसरी ओव्हर चालू आहे. sarjah boys आणि shrivardhan Titans 11 Dubai. आता ऊन जास्त थोडा पडायला लागलाय, 45 डिग्री तापमान सुरू झालाय आता. आता असं वाजलेच सकाळचे फक्त 9 वाजलेत. 9 वाजता पण आता 40 डिग्री तापमान झालं असेल. हो, नील गेलाय.
मला 50.
हो, कडक. हा, फिल्डिंग फिल्डिंग चांगला शॉट होता, पण फिल्डिंग पण तेवढीच चांगली.
सेकंड चालू केली.
तिसरी ओव्हर चालू आहे, लास्ट बॉल आहे आणि 32 रन झालेत. 10चा रन रेट आहे. चला, आणि तेजस निगडी देऊलवाडी आणि आमचे मसल्याचे शिरगावचे कट्टर बॅट्समन गट्टी,
कधी न हा चिकाटी प्लेअर.
चिकाटी प्लेअर आणि गट्टी त्यांचं टोपण नाव.
स्कोर काय झाला?
ही आमची टीम. हाय करा चिल.
फिल्डिंगही सुद्धा चांगली चालू आहे इकडं शारजा बॉईजची. आणि एकदम गावचा फील आला इकडे, एकदम गाव साईड वाटतं. एकदम गावची पोरं भेटली की एकदम असं काय वाटत नाही की आपण इकडे शहरामध्ये खेळतोय दुसऱ्या. चलो हे आणि जैननी मारलेला बॉल आणि कॅच. 3 विकेट जाऊन आता 29 बॉल 50 रन पाहिजे. 29 बॉल 50 रन. चांगला आटीकटीचा सामना चालू आहे. तशी सुद्धा फिल्डिंग पण एकदम कडकडीत फिल्डिंग चालू आहे इकडे आपल्या संघासाठी जिंकण्यासाठी. तर बघूया आता काय होतोय. ओ मारलेला चांगला शॉट आणि कोण नाही तिकडे. ए बाई सांभाळून. आणि डाय मारलेली आहे पण बॉल हातामध्ये नाही आलाय आणि आउट. आता गेलेला आहे गट्टी शिरगावचा आमच्या टीमचा कॅप्टन सागर घडशी. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय जिंकण्यासाठी आणि त्याला चांगली बॅटिंग करायला पाहिजे आता आपल्या संघासाठी आणि रन भरपूर बनवायचे आहेत आणि बॉल कमी राहिलेत. हो चांगला शॉट मारलेला आहे. चांगली फिल्डिंग सुद्धा इकडे होत आहे. येऊन डोल्यावर
शॉट रे बेटा, वेळ शॉट
गेला. कडक मारलाय रोनक भाऊनी, छक्का.
कडक गेला रोनक दा.
चल 4 रन चौकार. चल कोण ना कोण नाही, दोन घे दोन घे. चल तू ये पटकन.
अरे फुलटॉस.
अशा.
बॉलिंगसाठी आलाय तो अनिकेत आणि स्ट्राईकला आहे तो रोनक, नॉन स्ट्राईक आहे ते यूट्यूब मास्टर AJAY DANDANE. हा सुंदर असा हा बघूया 6 बाउंड्री बाउंड्री. 4 बॉल 11 पाहिजेत. बॅड लक म्हणून आउट झाले ते AJAY DANDANE YouTube master आणि शारजा बॉयज असे विन झाले. परंतु आम्ही एक एक मॅच दोन जिंकलेला आहे. बघूया आता.
हा, काय स्कोअर बोर्ड आता आता झगडा मारामारी झाली असती माहिती आहे. बॅट घेऊन आलेलं तिकडून चौक्यावरून, त्याला वाट लावलेली इथं. एक बॉल कमी केलं आणि एक रन कमी केलेला. बघा, लक्ष ठेवा यांना, काय स्कोर बोर्डवर ठेवू नका ना तर तुमचे आहे झगड.
बॉल एक्स्ट्रा भेटलेला, सिक्स मारला ना तो बोलला नसता.
6 ओव्हरला 84 मारलेत. मगाशी 8 ओव्हरला 84 नव्हते होत, 6 ओव्हरला 84. मजबूत खेळलेत, खतरनाक बॅटिंग झाले. आता आमची बॅटिंग कशी होते का बघूया. फायनल मॅच आहे. ते लोक एक जिंकलं, आम्ही एक जिंकलं. आता ही फायनल आहे. हो, शॉट आहे.
हे बॉल बॉल होता.
मुद्दाम रे. तर गेला गेला गेला. चाव का.
वण्ण वण्ण वण्ण.
चल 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 चल, गेला छटकार. चांगली बॅटिंग. बॉल गेला बाहेर. खतरनाक खतरनाक. चल, गेला बाहेर. 6.
हवा उलटी आहे.
चल, सुटली बाउंड्री. तर गेला बाहेरला. कडक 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 भाई. गेला बाहेर. हा, कडक कडक. चल, गेला गेला. चल तू जाऊन. गेला बाहेर. 6 6. मस्त कडक तेजू, तेजू कडक. कडा गेला गेला. 3 बॉल 1 रन पाहिजे जिंकण्यासाठी. चला, आणि जिंकलेले आहे मॅच.
Batting batting Tejas. तर मित्रांनो, ही सिरीज आम्ही जिंकलेलो आहोत आणि मोबाईलची चार्जिंग संपल्यामुळे पुढची व्हिडिओ दाखवता आली नाही आणि आम्ही घरी आलो, फ्रेश झालो आणि नंतर व्हिडिओ एंड करायला घेतली. तर मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली असली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.